आत्तापर्यंत रुपेरी पडद्यावर विविध व्यक्तींचे जीवनपट उलगडणारे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. राजकीय नेत्यांपासून ते कलाकारांचा जीवनपट या बायोपिकच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. आता महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं वेगळं स्थान निर्माण करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा जीवनपट रुपेरी पडद्यावर झळकणार असल्याची चर्चा आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फोटोंमुळे राज ठाकरे यांच्या या बायोपिकच्या चर्चांना उधाण आलंय. या चित्रपटाचं दिग्दर्शन अभिनेत्री तेजस्विनी पंडित करणार असल्याचीही चर्चा आहे. सध्या सोशल मीडियावर चित्रपटाच्या सेटवरील फोटो व्हायरल होत आहेत. या फोटोमध्ये राज ठाकरे यांच्यासारखी दिसणारी व्यक्ती दिसतीये. राज ठाकरे यांच्याशी साधर्म्य असणाऱ्या व्यक्तीला अभिनेत्री तेजस्विनी पंडित काही सूचना करताना दिसतीये. मागील काही महिन्यांपासून राज ठाकरे यांच्या बायोपिकची चर्चा रंगली होती. आता व्हायरल होणाऱ्या फोटोंमुळे चर्चांना आणखीनच उधाण आलंय. दरम्यान राज ठाकरे यांच्यावरील बायोपिकमध्ये कोणता कलाकार त्यांची भूमिका साकारणार याची चर्चा रंगली आहे. याआधी राज ठाकरे यांच्याशी साधर्म्य दाखवणाऱ्या व्यक्तिरेखेत राजेश शृंगारपुरे दिसले होते. मात्र या चित्रपटात कोणता कलाकार ही भूमिका साकारणार याची उत्सुकता प्रेक्षकांनाही लागली आहे. त्याशिवाय या चित्रपटातील इतर स्टारकास्ट बाबतही उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या सावलीत आपला राजकीय प्रवास सुरू केला होता. बालवयापासूनच राज हे बाळासाहेबांसोबत राज्याच्या दौऱ्यावर असायचे. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा नवा पक्ष स्थापन केला. राजकीय क्षेत्रात चौफेर फटकेबाजी करणारे राज ठाकरे हे उत्तम व्यंगचित्रकार, कलाप्रेमी देखील आहेत. त्यामुळे त्यांच्या बायोपिकमध्ये कोणत्या घटना असणार, काही राजकीय गौप्यस्फोट होणार का, याकडे सिने आणि राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.